हा.
श्री क्षेत्र व्यंकेश्वर व्यंकेश्वर भगवान राहणार ऊस महादेव मंदिर, राहणार उसोद, तालुका मंठा, जिल्हा जालना.
महादेव मंदिर.
त्या संस्थेला फ्री बोर घेऊन देत आहेत महाराज.
आकाश सोनाप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे अ, मंदिरासाठी फ्री बोर द्यायसाठी इथे आलेला आहे. बाळासह पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या साह्याने आणि नजरेव यांना येथे अ, अडीच इंचीचा तीनच सपाव देवाच्या मंदिरासाठी अडीच इंचीचा पॉईंट इथे निघलेला आहे आणि आता इथे पॉईंट आम्ही आखीत आहेत.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
बाजू सारखा बाजू सारखा.
ऐ, बाजूला बाजूला तयारी होत्या. चार्जिंग संपली. चालूच नाही पण. ऐ, मागवा. चाललंय.